नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या मित्राचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे, कारण लेखा व कोषागार विभागामार्फत नागपूर विभागामध्ये एकूण छप्पन जागेसाठी कनिष्ठ लेखापाल पदाची भरती निघालेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता आहे तुम्हाला कुठल्याही शाखेतील पदवीधर व इंग्रजी टायपिंग फोर्टी व मराठी टायपिंग थर्टी व यामध्ये जी वयोमर्यादा आहे ते एकोणीस वर्षापासून अडतीस वर्षापर्यंत ओपनसाठी व मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष एज रिलॅक्सेशन लागू. यामध्ये तो तुम्हाला परीक्षा शुल्क राहणार आहे ते एक हजार रुपये ओपनसाठी, नऊशे रुपये मागासवर्गीयांसाठी व माजी सैनिकासाठी शुल्क नाही. यामध्ये जो पगार दिला जाणार आहे तुम्हाला तो एकोणतीस हजार दोनशे रुपयापासून तर ब्याण्णव हजार तीनशे रुपयापर्यंत राहील व यासाठी अर्जाची सुरुवात दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तर नऊ फरवरी दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. यामध्ये जी सिलेक्शन प्रोसेस आहे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम थ्रू तुमचं सिलेक्शन होणार आहे. जाहिरातीची पी डी एफ व रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन तसेच टेलिग्राम चॅनलवर मिळेल. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या कुटुंबातील लहान बहीण भावाला तसेच तुमच्या मित्राला शेअर करा व अशीच नोकरी संदर्भात नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.